खेड येथील विधी महाविद्यालयांकडून मुलींच्या सुरक्षेबाबत जनजागृती. राज्यात मुलींवरील होणारे अत्याचार, त्यांची सुरक्षा, पालकांनी घ्यावयाची काळजी याबाबत राजगुरुनगर ता खेड येथील विधी महाविद्यालयांच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी पथनाट्याद्वारे राजगुरुनगर शहरात बसस्थानक, बाजारपेठ, तहसीलदार कार्यालय परिसरात ई ठिकाणी पथनाट्य सादर करून राजगुरुनगर शहरात काही दिवसांपूर्वी घडलेल्या दोन मुलींच्या अत्याचार आणि हत्या संदर्भात आरोपीला कडक शिक्षा व्हावी, तसेच मुलींची सुरक्षा याबाबतही पथनाट्यद्वारे जनजागृती केली. यावेळी या उपक्रमामुळे नागरिकांचे लक्ष वेधले गेले होते हे मात्र नक्की. खेड प्रतिनिधी विजयकुमार जे.
नमस्कार, आम्ही राजगुरू तालुका राजगुरू महाविद्यालयाचा आलेला आहे. सर सेनापती हंबीरराव मोहिते विधी महाविद्यालय राजगुरू राजगुरुनगर. तर हे आम्ही सगळे लॉचे विद्यार्थी आहेत आमचे आणि आम्ही सगळा स्टाफ. आज आम्ही ही रॅली, निषेध मोर्चा म्हणा किंवा तुम्ही जन आक्रोश आंदोलन म्हणा याला, किंवा एक जनजागृती पथनाट्य किंवा एकांकिका म्हणा, काही पण म्हणा, हे जे आहे हे सगळं आमच्या मुली आणि आमचे विद्यार्थी जी राजगुरुनगरमध्ये घटना घडली, दोन लहान मुलींवर, अल्पवयीन मुलींवर ज्या नराधमाने जे काही कृत्य केलं त्या संदर्भात ही जागृती काढण्यात आलेली आहे. यामध्ये आमच्या मुलींनी जे काही पथनाट्य सादर केलं त्याचा लाभ या इथल्या जनतेने घ्यावा. मुद्दामून आम्ही हे बसस्थानक निवडलेलं आहे, कारण लोकांना कळलं पाहिजे की या या एकांकिकेतनं छोट्या छोट्या काय काय घटना घडतात आणि कशा घडतात आणि ह्या कशा अवॉइड करायला पाहिजे, या संदर्भात ही जनजागृती इथे आयोजित करण्यात आलेली आहे. आणि त्याबद्दल आमच्या मुलींनी बरंच सहकार्य केलेलं आहे आणि चांगलं काम केलेलं आहे. आमच्या स्टाफने सुद्धा इथे येऊन बऱ्याच जनजागृती करण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. अशा घटना ह्या कुठे पण, इथेच नाही तर कोणत्या पण छोट्या मोठ्या खेड्यापाड्या वस्तीत आणि मोठ्या शहरांमध्ये घडायला नको. त्याबद्दल सरकारने, प्रशासनाने कठोर पावलं उचलावी. पोस्कोच्या अंडर त्याला लवकरात लवकर शिक्षा व्हावी आणि त्या मुलींना न्याय मिळावा. तसं आपल्या पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर चांगली कारवाई केलेली आहे त्याला पकडून, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आज सुद्धा एक पोलीस अधिकारी आमच्या सोबत आहेत, त्यांचे सुद्धा मनापासून आभार, कारण त्यांनी आम्हाला म्हटलेलं आहे की मॅडम तुम्ही केव्हा काढणार आहे, ते आमचा फॉलोअप घेत होते. ॲक्च्युली आम्ही त्यांचा फॉलोअप घेण्यापेक्षा तर पोलिसांची जी तात्काळ काम करण्याची वृत्ती आहे ती इथे दिसून येते, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि अशा घटना ह्या कधीच घडायला नकोत, ह्या खूप चुकीच्या आहेत. लहान मुलींवर अमानुष अत्याचार हे होत आहेत, इतके कठोर कायदे असूनही हे का होत आहेत याचा आम्हाला फार प्रश्न पडले. लॉचे लॉचे विद्यार्थी, शिक्षक याचा हे असून आम्ही याचा खूप गांभीर्याने विचार करतो की अशा घटना कशा अवॉइड करतील. तर जास्तीत जास्त जनतेने याबद्दल जागृती व्हावी जनतेमध्ये, हीच अपेक्षा या माध्यमातून. धन्यवाद.
वातावरण शांत झालं, आता कशाला या पोरी ओरडतायत? पण जोपर्यंत आरोपीला शिक्षा होत नाही, समाजातील हा किळसवाणा प्रकार थांबत नाही तोपर्यंत न्यायाची ज्योती पेटलीच पाहिजे, पेटलीच पाहिजे. लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात. फक्त आपण असं म्हणतो, पण तीच मुलं त्या कळ्या त्या कुस्करल्या जातात. लिंगाचा भेदही न समजणाऱ्या समजणाऱ्या त्या समाजात त्यांच्यावर अत्याचाराच्या शिकार होतात. मुलगी शिकली परंतु वाचली नाही, ही समाजाची अत्यंत खेद आहे. दिल्ली, कोलकाता, बदलापूर, कल्याण, दिल्ली. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत यावर भाष्य झालंच पाहिजे. यावर आज आवाज उठवला नाही तर उद्या नवीन अभया तयार होईल, उद्या नवीन निर्भया तयार होईल, नवीन चिनू यांचा शिकार होतील.
हो, येऊ का? चहा नाही मला.
मॅडम येतात ना. नाही तर त्यांना माझं एक सांगणं आहे, तुमच्या धर्मापेक्षा, तुमच्या आरक्षणापेक्षा आणि तुमच्या राजकीय सभांपेक्षा नक्कीच हा एक विषय गंभीर आहे. धन्यवाद.